मुलांना मैद्याचा cake देण्यापेक्षा या पद्धतीने बनवा. खूप झटपट तयार होणारा खूप टेस्टी असा रव्याचा cake झटपट तयार होतो. तर त्याच्यासाठी आपल्याला एक कप रवा घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमचा रवा जाड असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे. पिठी साखरसुद्धा घालू शकता, पण एवढी गरज नाही पडत. याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप थोडंसं कोमट दूध घालायचं आहे. कोमट दूध टाकल्यामुळे आपली साखर आहे ती लवकर वितळते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे साखर आणि दूध आहे रवा सगळं व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्यानंतर याच्यावर एक झाकण ठेवून दहा मिनिटासाठी याला रेस्ट द्यायची आहे, म्हणजे आपला रवा आहे तो चांगला फुलतो. तर दहा मिनिट झालेले आहेत बघा आता. तर आपली साखरसुद्धा पूर्ण वितळलेली आहे. जर वितळलेली नसेल, काही त्याच्यामध्ये साखरेचे मोठे कण राहिलेले असेल असतील तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपली साखर आहे ती पूर्ण वितळेल. याच्यानंतर याच्यावर आपल्याला एक चाळणी ठेवायची आणि याच्यामध्ये वन फोर्थ कप आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आपण पूर्ण healthy cake बनवतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये गव्हाचं पीठच घातलेलं आहे, मैदासुद्धा घालू शकता. एक टीस्पून याच्यामध्ये बेकिंग पावडर घालायची, अर्धा टीस्पून आपल्याला सोडा घालायचा आहे आणि हे चाळून घ्यायचे, म्हणजे बेकिंग पावडर आणि सोडा व्यवस्थित मिक्स होतो. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर विस्करने सुद्धा मिक्स करू शकता किंवा चमच्याने सुद्धा मिक्स केलं तरी चालेल. याच्यानंतर याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला मिल्क पावडर घालायची, त्याच्यामुळे आपल्या केकची चव आहे ती खूप छान येते. जर मिल्क पावडर नसेल तर जेव्हा आपण दूध टाकतो तेव्हा तुम्ही दुधावरची जी मलई असते ती टाकली तरीही चालेल. त्याच्यानंतर वन फोर्थ कप याच्यामध्ये आपल्याला वितळलेलं बटर घालायचं आहे. बटर टाका किंवा तूप घाला, त्याने चव खूप छान येते. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, तर एकसारखं मिक्स करायचे. मला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत होतं, त्याच्यामुळे मी परत एक टेबलस्पून दूध घातलेलं आहे. तुमच्या रव्याची क्वालिटी कशी आहे त्याच्यावर दुधाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतं. जर गरज वाटली तरच याच्यामध्ये नंतर दूध टाका, नसेल गरज तर नाही टाकलं तरीही चालेल. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. त्याच्यानंतर मी cake टिनला थोडंसं तूप लावलं आणि त्याच्यावर पीठ थोडंसं पसरवून घेतलेलं आहे, किंवा मग तुम्ही बटर पेपरसुद्धा लावू शकता. याच्यामध्ये आपलं केकचं जे बॅटर आहे ते टाकायचं आहे आणि cake टिन आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे काही एअर बबल असतील याच्यामध्ये तर ते निघून जातील. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये प्लेट ठेवलेली आहे.
आणि कढई आपण दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतलेली आहे. cake टिन याच्यामध्ये ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवर cake आता बेक करून घ्यायचा आहे. तर आपला cake छान बेक झालेला आहे बघा. साधारण मला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागलेले आहेत. टूथपिक टाकून बघायची, टूथपिक क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला cake छान बेक झालेला आहे. cake पूर्णतः थंड झाल्यानंतरच तो अनमोल्ड करायचा आहे. आपला cake आता पूर्णतः थंड झालेला आहे, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, सहज निघतो. खूप टेस्टी असा cake तयार होतो हा. खूप छान जाळी पडलेली आहे आपल्या cake ला आणि खायला खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की बनवा, तुम्हाला हा cake खूप आवडेल. मी तुम्हाला कट करून दाखवते. रव्याचा cake आहे तरीसुद्धा आपण कट करताना त्याचे तुकडे पडत नाही आहेत बघा. मस्त असा आपला cake तयार झालेला आहे.